नमस्कार मित्रांनो, कापूस उगवून निघाल्यानंतर म्हणजे कपाशी उगवल्यानंतर आपल्याला काही नियोजन करायचं असतं. तर हे नियोजन कशा पद्धतीनं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, तुम्हाला शक्य असेल तर हे नियोजन जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होईल. उत्पादन वाढीसाठी आपल्याला नक्की काय नियोजन करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासोबत फवारणीमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं नियोजन ठेवायचं आहे याची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मी तुम्हाला प्लॉट याच्यासाठी दाखवतोय की लागवड जी आहे तर ही साडेचार फुटी सरीवर केलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता की लागवडसुद्धा एक समान आहे. व्हरायटी जी आहे यावर्षी, मागच्या वर्षी आपण या प्लॉटमध्ये यू एस सातशे चार हा वाण निवडला होता, यावर्षी आपण निवडला यू एसचा सत्तर सदुसष्ट हा वाण. आपण अगदी अर्लीमध्ये म्हणजे एकदम सुरुवातीला लागवड झाला आहे, साधारणतः पंचवीस ते सव्वीस मे रोजी हा प्लॉट लागवड झालेला आहे. आज तुम्ही जर पाहिलं तर हा जो प्लॉट आहे साधारण सहा पानावर तयार आहे. कोणत्याही प्रकारची कीड किंवा कोणत्याही प्रकारची रसशोषक कीड आपल्याला या प्लॉटवर मध्ये दिसत नाही आहे. आता दुसरी गोष्ट, तण नियंत्रण. आता या प्लॉटमध्ये या शेतकऱ्यांची बैलजोडी घरची आहे. जर तुमच्याकडं घरची बैलजोडी असेल तर लक्षात घ्या, तुम्ही जेवढी जास्त मशागत कापूस पिकामध्ये ठेवणार तेवढा कापूस तुमचा वाढीसाठी चांगला राहणार. कारण ह्या शेतकऱ्यांचा मागच्या वर्षीसुद्धा आपण प्लॉट पाहिला होता, जवळजवळ अडीचशे कैरी एका झाडाला होती. अक्षरशः म्हणजे एवढी पंचायत झाली होती की ती ते जे झाड आहे हे तुटत चाललं होतं, एवढी कैरी त्या झाडाला लागली होती. आणि त्यामागचं कारण होतं की पिकामध्ये तण अजिबात न होऊ देणं. कारण ही जमीन जी आहे ही पूर्णपणे काळी जमीन आहे. तुम्ही जर या जमिनीची प्रत जर पाहिली तर हे पहा, पूर्णपणे लगेच ओलावा आहे, पूर्ण काळी जमीन आहे. म्हणजे इतकी भारी जमीन आहे की या जमिनीमध्ये कापूस खूप चांगल्या प्रमाणात वाढतो. अगदी म्हणजे इथं कमीत कमी जे उत्पादन आहे हे कमीत कमी बारा ते तेरा क्विंटल अगदी आरामात मिळतं, अशी ही जमीन आहे. आणि या जमिनीसाठी फक्त आणि फक्त तण नियंत्रण करावं लागतं. त्यामुळं इथं तण म तणाचं नियंत्रण जर ठेवलं तर उत्पादनासाठी अतिशय चांगलं ही जमीन आहे. तर अशा पद्धतीने आहे. जर तुम्ही अशी जमीन तुमची असेल किंवा तुम्ही मशागत जरी केली तरी तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा हा शंभर टक्के होणार आहे. त्यानंतर जे फवारणीचं नियोजन आहे हे काय करायचं आहे तर पहा, आता फवारणी नियोजन करण्यासाठी खूप वेगवेगळे ऑप्शन आपल्याकडे असतात. म्हणजे रासायनिक आहे, जैविक आहे, सेंद्रिय आहे, नैसर्गिक आहे. तुम्ही कोणतीही फवारणी घेऊ शकता. आता कसं आहे की मी तुम्हाला सजेस्ट करणं हे थोडंसं चुकीचं ठरेल, परंतु एक तुम्हाला ऑप्शन म्हणून व्हिडिओ माझे येत असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला नैसर्गिक म्हणून ताकंडी असेल, जैविक म्हणून बिवेरे व्हर्टिसिलम मेटारायझम असेल, सेंद्रिय म्हणून नीम ऑइल असेल आणि रासायनिक म्हणून तुम्हाला तिथं इमिडा असेल किंवा फिप्रोनिल असेल किंवा मग क्लोरो असेल. तुम्हाला सगळ्या प्रकारचे व्हिडिओ तिथं आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे तुम्हाला कोणती फवारणी पाहिजे हे तुम्ही मला सांगा, त्यानुसार मी तुम्हाला त्याचं शेड्यूल देऊ शकतो. परंतु एक नॉर्मली आपले जे शेतकरी असतात त्यांना मी फार महागड्या किंवा फक्त रासायनिक सांगत नाही. एक कॉम्बिनेशनचं जर आपण तिथं दिलं तर कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. कारण हे जे झाड आहे तर या झाडाची डेव्हलपमेंट वगैरे थांबत नाही. जर सेंद्रिय, जैविक किंवा रासायनिक यांचा एक कुठंतरी समतोल जर केला तर तुम्ही आता पाहू शकता की झाडावर कुठेही कीड नाही आहे.
कोणतंही पान आकसलेलं नाही आहे. विशेष म्हणजे दमट वातावरण तयार होतंय, पाऊस येतोय, त्यानंतर हीटसुद्धा होते आणि या हीट असलेल्या वातावरणामध्ये सुद्धा पीक जे आहे हे अतिशय जोमात आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं पीक दिसतंय. तर हे नियोजन करताना फक्त आणि फक्त आपल्याला वेळ आणि काळ ह्या दोन गोष्टीचा भान ठेवून आपल्याला त्याचं नियोजन करायचं आहे. तर तुम्ही आत्तापर्यंत जे नियोजन मी तुम्हाला सांगितलं हे साधारणतः एक महिन्यापर्यंतचं नियोजन आहे. म्हणजे फवारणी असेल किंवा मशागत असेल. फवारणीमध्ये तुम्ही कोणतीही फवारणी घ्या, फक्त तुम्ही मला सांगा की कोणती फवारणी तुम्हाला करायची, मी त्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ बनवून देणार आहे. कारण प्रत्येक शेतकरी हा वेगवेगळा आहे. काही शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे की दोनशे रुपये फवारणीला घालण्यासाठी सुद्धा पैसे नाही आहेत आणि ही खूप मोठी रिॲलिटी मित्रांनो, त्यामुळं समजून घ्या. मी ताकांडी का सांगतो तर बऱ्याच शेतकऱ्यांकडे पैसे नसतात. लक्षात घ्या, आज आत्महत्या करणारा शेतकरी कशामुळे आत्महत्या करतो याची पण आपण जाणीव ठेवली पाहिजे. असं नाही आहे की सगळेच करोडपती आहेत. एखादा दोन हजार रुपयाची सुद्धा फवारणी घेऊ शकतो, परंतु दुसरा शेतकरी दोनशे रुपयाची सुद्धा घेऊ शकत नाही. त्यामुळं माझ्याकडं ऑप्शन मी तुम्हाला सगळे देणार आहे. तुम्हाला जो ऑप्शन चांगला वाटतो तो तुम्ही निवडू शकता. आपलं फक्त ध्येय एकच असेल की कमीत कमी खर्चामध्ये पीक निरोगी ठेवणं आणि त्या पिकातून उत्पादन वाढवणं. आता ही जी लागवड आहे ही साडेचार बाय जवळजवळ दीड फुटापर्यंत ठेवलेली आहे. ही का ठेवली तर मागच्या वर्षी चार फुटाचा बेड असल्यामुळं त्याच्या आतमध्ये जाता येत नव्हतं, एवढी गर्दी दाटी त्या ठिकाणी झाली होती. आणि काही अतिशय शहाणे लोक विचारतात किंवा सांगतात की मध्ये जाऊन काढा, प्लॉटमध्ये मध्ये सुद्धा जाता येत नाही. किती हुशार शेतकरी म्हणायचे. शेतकऱ्यांना असं वाटतं की फक्त कडीची जी कपाशी आहे ही खूप चांगली असते. तुमचा मूळ गैरसमज आहे. कपाशी कधी कधी बाहेरसुद्धा छोटी असते आणि आतमध्ये मोठी असते. जमिनीच्या प्रकारावर अवलंबून आहे, जमीन कशा प्रकारची आहे. बाजूला जर चांगली काळी जमीन असेल तर बाजूला तुमचं झाड वाढलेलं असेल आणि आतमध्ये जर मुरमाड असेल तर आतमध्ये झाडं बारीक असतील. जर आतमध्ये काळी असेल तर आतमध्ये कपाशी वाढलेली असेल, जर बाजूला हलकी जमीन असेल तर बाजूला कमी वाढलेली असेल. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कपाशी फक्त बाजूला चांगली असते हा मूळ मोठा गैरसमज आहे. आता हे जे नियोजन आहे हे नियोजन तुम्ही अशा पद्धतीनं करा जेणेकरून तुम्हाला उत्पादनामध्ये वाढ होईल किंवा जे वाढीचं कालावधी आहे साधारणतः पहिला दीड महिना, या दीड महिन्यामध्ये चांगली वाढेल, फुटवे चांगले होईल आणि फुटवे वाढल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये नियोजन व्यवस्थित करता येईल. तुम्हाला बाकीची माहिती कंटिन्युअसली मी व्हिडिओ देणार आहे, त्यामुळं काळजी नसावी. बाकी तुम्हाला काय माहिती पाहिजे हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.